Good morning student. आज आपण चलनवाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारकडून ज्या उपाययोजना करण्यात येतात त्याविषयी माहिती घेणार आहोत. सरकारकडून चलनवाढ नियंत्रित करण्यासाठी प्रामुख्याने दोन धोरणांचा वापर केला जात असतो. त्याच्यामध्ये पहिलं जे धोरण आहे ते म्हणजे मौद्रिक धोरण किंवा चलनविषयक धोरण, त्यालाच मॉनिटरी पॉलिसी असेही म्हणतात. आणि दुसरं जे धोरण आहे ते म्हणजे राजकोषीय धोरण किंवा फिस्कल पॉलिसी असं त्याला म्हटलं जातं. या दोन धोरणांचा वापर करून सरकार चलनवाढ रोखण्यासाठी प्रयत्न करत असते किंवा चलनवाढ रोखण्यासाठी या धोरणांचा वापर केला जात असतो. त्यामधील जे पहिलं धोरण जे आहे ते म्हणजे मौद्रिक धोरण किंवा चलनविषयक धोरण, त्याला पैशाचे धोरण किंवा पैशाविषयक धोरण असेही म्हटले जाते. पैसाविषयक धोरणामध्ये किंवा चलनविषयक धोरणामध्ये प्रामुख्याने पैशाच्या पुरवठ्यावर नियंत्रण ठेवण्याचे काम सरकारकडून केले जात असते. पैशाच्या पुरवठ्यावर नियंत्रण ठेवून सरकार समाजाची खरेदी शक्ती कमी करण्याचा प्रयत्न करत असते आणि यासाठी मध्यवर्ती बँकेच्या मार्फत सरकार चलनविषयक उपाययोजनाचा वापर चलनवाढ रोखण्यासाठी करत असते. चलनविषयक धोरणामध्ये ज्या चलनविषयक उपाययोजना केल्या जातात त्या पुढीलप्रमाणे आहेत. त्याच्यामध्ये पहिली जी उपाययोजना आहे ती म्हणजे विधिग्राह्य चलन कमी करणे. देशातील मध्यवर्ती बँक चलननिर्मिती करत असते किंवा मध्यवर्ती बँकेला चलननिर्मिती करण्याचा अधिकार असलेला आपल्याला दिसून येतो. देशात चलनाचा पुरवठा जेव्हा आवश्यकतेपेक्षा जास्त होत असतो किंवा अधिक होत असतो तेव्हा खर्च वाढून भाववाढीला चालना मिळत असते आणि त्यामुळे आर्थिक शिस्त बिघडली जाते, परिणामी आर्थिक समस्या निर्माण होत असतात. अशावेळी देशाची केंद्रीय बँक जी आहे ती देशातील मध्यवर्ती बँक जी आहे ती चलन निर्मिती कमी करत असते आणि चलन निर्मिती घटवून किंवा कमी करून चलनवाढीवर नियंत्रण ठेवले जात असते. भारतामध्ये जनता पक्षाच्या राजवटीमध्ये 1500च्या किमतीच्या नोटा रद्द केल्या होत्या. त्याचबरोबर 2016मध्ये मोदी सरकारने सुद्धा 500 व हजाराच्या नोटा चलनातून बंद केल्या. अशा प्रकारे चलनवाढ नियंत्रित करण्यासाठी सरकारकडून चलनातील ज्या जास्त किमतीच्या नोटा असतात त्या रद्द केल्या जातात आणि त्याचा वापर करून चलनवाढ नियंत्रित केली जात असते. अशा प्रकारे या पहिल्या उपाययोजनेचा वापर करून चलनवाढीवर नियंत्रण ठेवण्याचे काम सरकारकडून केले जात असते. त्यानंतर दुसरी जी उपाययोजना आहे ती म्हणजे बँक दर वाढवणे किंवा बँक रेटमध्ये वाढ करणे. व्यापारी बँकांना मध्यवर्ती बँक ज्या व्याजाच्या दराने कर्ज देत असते, तसेच हुंड्यांच्या पुनर्वटावाचा जो दर असतो त्याला बँक दर किंवा बँक रेट असं म्हटलं जात असतं. जेव्हा अर्थव्यवस्थेमध्ये चलनवाढ होत असते तेव्हा मध्यवर्ती बँक बँक दरामध्ये वाढ करते. परिणामी व्यापारी बँका आपल्या कर्जावरील व्याजदरही वाढवितात, म्हणजेच कर्जे महाग होतात आणि त्यामुळे कर्जाची मागणी कमी होऊन व्यापारी बँकांची पतनिर्मिती कमी होत असते. त्याचबरोबर जुनी कर्जे परत केली जातात. अशा प्रकारे अर्थव्यवस्थेमधील एकूण पैसा व पतपैसा कमी होऊन भाववाढ रोखली जात असते किंवा भाववाढीवर नियंत्रण मिळवले जात असते. या उपाययोजनेचा किंवा या चलनविषयक साधनाचा वापर करून सरकार किंवा मध्यवर्ती बँक चलनवाढीवर नियंत्रण ठेवत असते. त्यानंतर जे दुसरा जो प्रमुख उपाय योजला जात असतो चलनविषयक धोरणांतर्गत तो म्हणजे रोकड निधीचे प्रमाण वाढवणे. त्यालाच कॅश रिझर्व्ह रेशो असं म्हटलं जातं, CRR. याच्यामध्ये बदल करून सरकारकडून किंवा मध्यवर्ती बँकेकडून चलनवाढीवर नियंत्रण ठेवले जात असते. आधुनिक काळामध्ये बँकिंग कायद्यानुसार किंवा बँकिंग नियमानुसार देशातील सर्व व्यापारी बँकांना जमा झालेल्या एकूण ठेवीपैकी ठराविक ठेवी किंवा ठराविक भाग मध्यवर्ती बँकेकडे रोकड निधी म्हणून ठेवावा लागतो. त्यालाच रोख राखीव निधीचे प्रमाण असं म्हटलं जात असतं. चलनवाढीच्या काळामध्ये मध्यवर्ती बँक रोकड निधीच्या प्रमाणात वाढ करते. परिणामी व्यापारी बँकांची रोखता कमी होऊन त्यांची कर्ज देण्याची क्षमता घटली जाते किंवा कमी होते आणि परिणामी पतनिर्मितीवर नियंत्रण येत असते, पतनिर्मिती कमी होते आणि यामुळे भाववाढीचा वेग जो आहे तो मंदावला जातो आणि भाववाढीवर किंवा चलनवाढीवर नियंत्रण येत असते. अशा प्रकारे रोकड निधीच्या प्रमाणामध्ये वाढ करून मध्यवर्ती बँक चलनवाढीवर नियंत्रण मिळवत असते.
पुढची जी उपाययोजना आहे ती म्हणजे खुल्या बाजारामध्ये कर्जरोख्यांची विक्री करणे. चलनवाढीच्या काळामध्ये मध्यवर्ती बँक विविध प्रकारचे कर्जरोखे विक्रीस काढत असते. हे कर्जरोखे व्यापारी बँका आणि देशातील व्यक्तींच्याकडून खरेदी केले जात असतात. कारण कर्जरोख्यामधील गुंतवणूक जी असते त्यामध्ये रोखता, सुरक्षितता आणि लाभता यांचा योग्य समन्वय साधला गेलेला असतो आणि त्यामुळे यांची खरेदी समाजाकडून तसेच व्यापारी बँका, विविध आर्थिक वित्तीय संस्था यांच्याकडून केली जात असते. या कर्जरोख्यांच्या खरेदीमुळे बँका व समाजाकडील किंवा लोकांच्याकडील जो पैसा असतो तो मध्यवर्ती बँकेकडे जमा होत असतो आणि एक प्रकारे बाजारातील जो पैसा आहे तो एक प्रकारे कमी होत असतो. अशा प्रकारे अर्थव्यवस्थेतील एकूण पैसा जो आहे तो कमी होऊन मध्यवर्ती पैसा तो कमी होतो, पैशाचा भ्रमणवेग कमी होतो. परिणामी त्याचा आर्थिक व्यवहारावर म्हणजेच खरेदी विक्रीच्या व्यवहारावर परिणाम होऊन हे व्यवहार कमी होतात आणि जी चलनवाढ आहे ती रोखली जात असते किंवा तिच्यावर नियंत्रण मिळवलं जात असतं. अशा प्रकारे खुल्या बाजारामध्ये कर्जरोख्यांची विक्री करून सरकार आणि मध्यवर्ती बँक चलनवाढीवर नियंत्रण ठेवत असते. पुढची जी पाचवी उपाययोजना जी योजली जाते ती म्हणजे गुणात्मक पतनियंत्रणाचा वापर करणे. वरील ज्या उपाययोजना आपण बघितल्या त्या संख्यात्मक उपाययोजना असलेल्या आपल्याला दिसून येतात. या संख्यात्मक पतनियंत्रणाच्या उपायाबरोबरच गुणात्मक पतनियंत्रणाचा वापर करूनही मध्यवर्ती बँक चलनवाढीवर नियंत्रण ठेवत असते. यावेळी सरकार बँकेकडून समाजाच्या कर्ज घेण्याच्या प्रवृत्तीवर मर्यादा आणल्या जात असतात. मध्यवर्ती बँकेमार्फत व्यापारी बँकांच्या विविध तारणावर पूर्वीपेक्षा कमी टक्केवारीने कर्ज देण्याची सूचना मध्यवर्ती बँकेकडून केली जात असते. त्याचबरोबर उपभोग्य कर्जाचे नियंत्रित वाटप करून कर्जाचे हप्ते व मूळ भरण्याची रक्कम यामध्ये वाढ केली जाते. कर्जाचे नियंत्रित वाटप करून विशिष्ट कामासाठीच कर्ज देणे अशा प्रकारची बंधने किंवा त्याच्यावर अटी लादून या साधनांचा, संख्यात्मक साधनांचा वापर आणि गुणात्मक साधनांचा वापर व्यवहारातील आर्थिक व्यवहार जे आहेत ते कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आणि बाजारातील पैसा कमी करण्याच्या दृष्टिकोनातून या साधनांचा वापर केला जात असतो आणि त्यामुळे भाववाढीवर नियंत्रण येत असते. अशा प्रकारे सरकारकडून मौद्रिक धोरणांतर्गत किंवा चलनविषयक धोरणांतर्गत गुणात्मक आणि संख्यात्मक साधनांचा वापर करून चलनवाढीवर नियंत्रण ठेवले जात असते. त्यानंतर चलनविषयक धोरणानंतर जे प्रमुख धोरण दुसरं आहे ते म्हणजे राजकोषीय धोरण. राजकोषीय धोरणा च्या मध्ये सरकार उत्पन्न आणि खर्चाच्या घटकावर किंवा गोष्टीवर नियंत्रण ठेवून चलनवाढीवर नियंत्रण करत असते. राजकोषीय धोरण हे सरकारच्या उत्पन्न आणि खर्चाशी संबंधित असणारे धोरण आहे, म्हणून त्याला फिस्कल पॉलिसी किंवा राजकोषीय धोरण असं म्हटलं जात असतं. या धोरणामध्ये सरकारचं उत्पन्न आणि खर्च यांच्या वापर करून, प्रभावी वापर करून चलनवाढ नियंत्रित केली जात असते. याच्यामध्ये जी पहिली उपाययोजना या धोरणांतर्गत वापरली जात, सरकारकडून वापरली जाते, ती म्हणजे सरकारी खर्चामध्ये कपात करणे. चलनवाढीच्या काळामध्ये सरकारचा अनावश्यक खर्च हा वाढलेला असतो, जो वाढलेला असतो तो कमी केला जात असतो. यासाठी कमी महत्त्वाच्या योजना लांबणीवर टाकल्या जातात, काही महत्त्वाचे प्रकल्प थांबवले जातात किंवा ते लांबणीवर टाकले जात असतात. सरकारी खर्च कमी झाल्यामुळे समाजाकडे जाणारे उत्पन्न हे कमी होऊन त्या समाजाच्या उत्पन्नाची पातळी जी असते ती कमी होत असते आणि परिणामी भाववाढीवर नियंत्रण येत असते, भाववाढ कमी होण्यास सुरुवात होत असते. परंतु सरकारी खर्चात काटकसर करताना उत्पादन वाढीचा, विकासाचा, आर्थिक विकासाचा वेग मंदावणार नाही याची सरकारला काळजी घ्यावी लागत असते. दुसरी जी राजकोषीय धोरणांतर्गत उपाययोजना केली जाते ती म्हणजे बचत वाढविण्यास सरकारकडून प्रोत्साहन दिले जात असते. चलनवाढीच्या काळामध्ये सरकार बचतीला प्रोत्साहन देत असते. केन्सने यासाठी सक्तीची बचत योजना राबवणे आवश्यक आहे अशा प्रकारे केन्सने आपले मत मांडलेले आपल्याला दिसून येते. बचतीच्या विविध आकर्षक योजना सरकारकडून लोकांच्या पुढे मांडल्यामुळे त्यांचा स्वीकार समाजाकडून स्वखुशीने केला जात असतो. कर्जरोखे, बक्षीसरोखे, अल्पबचत योजना इत्यादी मार्गाचा अवलंब सरकारकडून केला जात असतो. या पद्धतीने या बचतीच्या मार्गामुळे किंवा बचतीला प्रोत्साहन दिल्यामुळे अर्थव्यवस्थेतील क्रयशक्ती कमी होऊन समाजाकडील जो पैसा असतो तो सरकारकडे जात असतो. परिणामी भाववाढ जी असते ती रोखली जात असते किंवा तिच्यावर नियंत्रण येत असतं. अशा प्रकारे बचतीला प्रोत्साहन देऊन सरकार चलनवाढीवर नियंत्रण ठेवत असते. त्यानंतर तिसरा जो उपाययोजना जी आहे ती म्हणजे शिलकीचे अंदाजपत्रक सादर करणे. चलनवाढीच्या काळामध्ये सरकारकडून शिलकीचे अंदाजपत्रक सादर केले जात असते. शिलकीचे अंदाजपत्रक म्हणजे सरकार खर्चापेक्षा उत्पन्न हे जास्त दाखवत असते आणि त्याला शिलकीचे किंवा अधिक्याचे अंदाजपत्रक असं म्हटलं जात असतं. आणि त्यामुळे सरकारच्या खर्चावर नियंत्रण येत आल्यामुळे त्याचा परिणाम समाज समाजाच्या उत्पन्नात घट होत असते. त्याचबरोबर बाजारातील पैसा जो आहे तो सुद्धा नियंत्रित होत असतो. परिणामी चलनवाढ नियंत्रित होत असते. त्याचबरोबर उत्पादन तंत्रात सुधारणा करणे, टंचाई भासणाऱ्या वस्तूंची आयात करणे इत्यादीद्वारे सुद्धा वस्तूंचा पुरवठा वाढवून चलनवाढीवर नियंत्रण ठेवले जात असते. अशा प्रकारे शिलकीच्या अंदाजपत्रकाचा आधार घेऊन सरकारकडून चलनवाढ नियंत्रित केली जात असते. चौथा जो महत्त्वपूर्ण उपाय आहे तो म्हणजे किंमत नियंत्रण. राजकोषीय धोरणांतर्गत किंमत नियंत्रणाचा वापर करून सरकार चलनवाढीवर नियंत्रण करत असते किंवा ठेवत असते. चलनवाढीमुळे किमती अधिक वाढू नयेत यासाठी सरकार काही महत्त्वाच्या वस्तूंच्या कमाल किमती ह्या कायद्याद्वारे निश्चित करत असते. त्यापेक्षा अधिक किंमत आकारणे हा कायद्याने गुन्हा ठरला जातो. अशा प्रकारे किंमत विशिष्ट किमतींच्या कमाल किमती आणि किमान किमती जाहीर करून सरकार किंमत नियंत्रणाद्वारे चलनवाढीवर नियंत्रण ठेवत असते. अशा प्रकारे किंमत नियंत्रण केल्यामुळे भाववाढीचा वेग जो असतो तो मंदावला जातो, तो कमी होत असतो. परिणामी चलनवाढ नियंत्रणात येत असते. अशा प्रकारे या किंमत नियंत्रणाच्या उपायाचा किंवा साधनाचा वापर करून सरकार चलनवाढ नियंत्रित ठेवत असते किंवा करत असते. त्यानंतर दुसरी जी उपाययोजना आहे ती म्हणजे नियंत्रित वाटप पद्धती. चलनवाढीच्या काळामध्ये सरकार खास यंत्रणेच्या माध्यमातून अन्नधान्यासाठी अन्नधान्य जीवनावश्यक वस्तूंची टंचाई निर्माण होणार नाही याची काळजी घेत असते आणि त्यासाठी खास यंत्रणेच्या द्वारे किंवा शिधा वाटप व्यवस्थेच्याद्वारे अन्नधान्याचे वाटप करत असते. यासाठी यंत्रणेमार्फत आवश्यक वस्तू योग्य किमतीला ठराविक प्रमाणात त्याचे वाटप केले जात असते आणि अशा प्रकारे वस्तूंचे बाजारात जी टंचाई निर्माण होत असते ती होऊ न देता सरकार पुरवठा हा नियंत्रित करत असते. परिणामी अर्थव्यवस्थेमध्ये मागणी आणि पुरवठा यांच्यामध्ये समतोल साधून किंमत नियंत्रण होत असते किंवा किमतीवर जी भाववाढ होत असते ती नियंत्रित केली जात असते. शिधा वाटप पद्धतीने जास्तीत जास्त लोकांना टंचाई असणाऱ्या वस्तूंचे मर्यादित प्रमाणात वाटप करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जात असतो आणि त्यामुळे चलनवाढीवर नियंत्रण ठेवले जात असते किंवा चलनवाढ नियंत्रित होत असते. आणि शेवटचा जो राजकोषीय धोरणांतर्गत जो उपाय आहे तो म्हणजे वेतनविषयक धोरणामध्ये बदल करणे. सरकार काही वेळा कामगारांच्या वेतनवाढीमुळे सुद्धा चलनवाढीला चालना मिळत असते आणि अशा वेळी सरकारकडून वेतनवाढीवर नियंत्रण ठेवले जात असते. कारण भाववाढ झाली की कामगार वर्गाकडून वेतनवाढीची मागणी केली जात असते. संघटनेच्या सामर्थ्यावर कामगार वर्ग आपल्या मागण्या मान्य करून घेत असतो. परिणामी चलनवाढीला चालना मिळत असते आणि यासाठी वेतनवाढीचा संबंध उत्पादनाशी जोडला गेल्यामुळे वेतनवाढ गोठवली जाते. वेतनवाढीचा रक्कम कर व कर्ज इत्यादी मार्गाने काढून घेतली जात असते आणि त्याद्वारे सुद्धा सरकार चलनवाढीवर नियंत्रण ठेवत असते. परिणामी वेतनवाढ रोखल्यामुळे कामगारांची खरेदीशक्ती कमी होऊन वस्तू व सेवांची मागणी कमी होते. परिणामी चलनवाढ जी आहे ती वस्तूंच्या किमती ह्या नियंत्रणात येत असतात. अशा प्रकारे सरकारकडून चलनविषयक धोरण आणि मौद्रिक धोरण यांचा आधार घेऊन किंवा यांचा वापर करून चलनवाढीवर नियंत्रण ठेवले जात असते. आजच्या या लेक्चरमध्ये आपण चलनवाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ज्या उपाययोजना आखल्या जातात त्याविषयी आपण चर्चा केली. पुढील लेक्चरमध्ये किंमत निर्देशांकाची संकल्पना आपण अभ्यासणार आहोत.